आली बघा आता काय करायचं, नको होय नको होय करत लय अचानक ठरलं आणि आलो. आता पाक किती आठ वाजून गेले असते हे की नाही, आठ वाजून गेले बघा. बाजार येताना म्हणजे बाजार तर कुठला आता गणित वाटायलाच घेतलं होलसेल दुकानात इथनंच थोडं थोडं. आता उपास बी संपत आलं, शेवटचा दिवस आज आठवी माळ आहे. किती एक दोन दिवसात म्हणलं आता न्यावा तेवढं तरी थोडं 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 पाव पाव किलो तर कसं न्यावा मस्त नवरा म्हणतो पाव पाव किलो की कुठं लय जण आहे ती खायला. मग सा दिसाय तर गोड दिसलं पाहिजे का नाही. साडेपाचशेचं पाचशेचं खायला आणलं बघा. केळं ही धरून सगळं साडेपाचशे झालं. साडी ही तेवढी घरातली आणली, जेवढं उपासाचं असतंय जेवढं तिथं मला त्या दुकानात भेटलं तेवढं सगळं आणलंय मी.
आईकडे आले म्हण की.
आईकडे झाली की मग काय कुठं. ही बघा किलोभर साखर आणली, किलोभर शेंगदाणा आणल्या ते, किलोभर शाबू आणलाय, अर्धा किलो भगर आणली, ही चिलीमिली आणलंय बघा पाव किलो, ही चहाचा एक पुडा, पुन्हा हे केळीचं एक वर्ष पाव किलो, हे बटाट्याचं एक वर्ष पाव किलो आणि ही ही अर्धा किलो भगरीचं भाकरीचं पीठ आणि हे पाच पुडा आणलं ते राजगिऱ्याचं. असं कुठं गेलं. ही सुपारी आणले त्या बघा, हे पानं आहे ती. इथं आता येताना आम्ही इथं चौकात घेतली केळं, त्यांनी मोसंबी आणूला खाया दोन दिले ते. आल्या का बायका?
येते ते.
येते म्हणजे
आहे ते तिथंच बसले ते सगळेच एका जागेलाच.
पानं बी आता इथंच घेतली आणि हे बी ही सुपारी आहे ते. बसते ना की. हळदी कुंकू आण गाय. हो बायका येते काढून ठेवते बघ. हो केळ खायचंय, थांब की जरा हळदी कुंकू लावू दे मग खा. आ पान खायचंय, पान तर केवढीशी आणले ती बघ,
तेवढीच आहे ती पानाचा काय.
अशी मोठी नव्हती का तिथं?
हम्म. तिला ती पानाच तुकडा.
हे काय इथं याला काच चुना काय नाही की चुना आहे इथं कुठं दिसला मला अन्नाचा पण काच नाही.
असू दे नुसतं थोडा तुकडा दे. आपण देऊ नको एवढं काय.
पानाचा चुना कशाला देते तिला?
हे मोसंब्या ठेवून यायचा घरात जा. असं आईला बी सांगितलं नाही येणार आहे म्हणून अचानकच आली. आई म्हणते असंच करता नाही नाही म्हणताना अचानकच कसं येता. इथं सांडलं की काय हळदी कुंकू ती पंचपाळ उचल तिथलं भरती सुपली.
पाहुण्याला देते आधी.
यायच्या आधी. आले का हो?
या या किडे येत होते म्हणून लावलं.
आले आले.
होय. तिकडे येत होते वर नाही.
कसं?
काय काय पाहिजे?
काय? हा?
टाक नाही तर राहू दे.
काय करायली? पान खाती.
पान खाते.
राहू दे, राहू दे. कुणाला टाकायला? नका चाललं टाकू.
काय करायचंय?
राहू दे.
राहू दे.
ते शाळेत आयला नाही का?
त्यांना दिसत नाही हो अंधारात.
तिला नाही दिसत वेगळं. तिला दिसत नाही ग वेगळं.
तुझं एक जोड बघ.
ती बी अहो मला ते हे झालं तर पाण्याने हे घातल्यावर मोर्चा जोड झालं, मग ते काढून
बस झालं की चार पाच होते ते.
सात जणी काय कर, एक जोड
ठेवलं ते
हं?
घाल मग.
एक एक घातलंच नाही मी, एकच घातलं.
सात जणी होते ना?
हम्म.
चार पाच जणी होतोय आपण.
हा, मग राहू दे, मग असू दे.
एक एक आहे की
पाच जणी होतोय की आपण.
हा.
पोरगी बारकी एक.
पाच झाले, पाच झाले. हळदी कुंकू टाकाय पुरत्या लावा की इकडे साईडला
अक्का, त्याच्यावर टाकायचं का?
त्यांच्याकडे दे की त्या आजीकडे.
दे की.
हे पिल्लू.
संपलंच की.
मी आज गेलीच नाही, लय कुठं जाते. आज गेलीच नव्हती.
नको.
काही रामबाबाच्या देवळातच लिहिलेलं त्याच्यावर.
इडली तिला लावते, तिला लावते आणून.
पिल्लूची मम्मी पण आली असती का? सांगितलं होतं का
सांगितलं.
हं? नाही.
दांडग्याच्या?
नाही सांगितलं.
नाही सांगितलं.
जाऊ.
सांगायला पाहिजे होतं. ती आडेल आडेल चालेल.
हम्म.
बोलव मग आता.
अचानक आली कसं काय ग?
आ हा अचानकच आली.
अचानकच कसं काय?
बोलू काय तिला? नाही बोलू नाही मला. हाक मारते.
मी आता थांबा, फोन करते. कधी जाता का?
ध्यानात नाही तशीच आली मी गडबडीनं.
येतील का लगेच?
तुला लावा.
लय तमाशा आहे तिचं, काय खरं आहे.
काय करता?
फोन लावा.
ती बी आहे का?
लावलं की लावलं की आणून लावलं मी.
तुला मी लावलं का? तिला आणू.
हा बोल तुम्हीच.
हॅलो, आमच्या इकडे या हळदी कुकाला. आ खांडेकर मावशी.
खांडेकर मावशीत म्हणून सांगा की.
सावित्र म्हण की.
आव हे तर या मारुतीच्या देवळाच्या तिथं
हिकडा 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 हिकडा.
हळदी कुकाला या व.
हॅलो कालिंदा, अगं सावित्र इथं हळदी कुंकाला ये, त्या मुलीने ती हे आणले फरायचं आणले ग.
तिला आवाज ओळखू ना,
ये.
ऐकू ना का त्यांना?
अगं आंबाबाई देवळापाशी ये, आड्यापाशी जरा सरपणाच्या
खांडेकरच्या तिथं म्हणा की.
सांगितलेलं ऐकूच नाही त्यांना ग.
ये ये पटकन, ती पोरगी चालली माघारी. हा तू बी अडक अडकत कशी सांगते काय की.
लगेच या.
सांगितले त्यांना आवाज ओळखू नाही,
हॅलो, लगेच या.
आवाज ओळखू नाही त्यांना.
फोन एकाचा कोण बोलतंय सांगितल्याशिवाय कसं कळायचं त्यांना?
हा मग तसं आता त्यांना मीच बोलते वाटायला ना.
हा हिनं अचानक
हम्म.
आणि हळदी कुंकाला कुठे ये म्हणायला लागलेत मारुतीच्या देवळाकड. घर तर माझं चिटकून.
पण त्यांना माहित आहे, पण आवाज ओळखू ना त्यांना.
हा फोनवर थोडा वेगळाच येत असते ना.
फोन तर तुमचा आहे.
काय आणू?
दुसरे आले नाहीत का?
हम्म आहे ती गाडीत झोपलेल्या.
आणलं नाही का मग घरात? पण जायचंय का लगेच?
झोपले ते उठ उठवायचं आता उठवायचं थोड्या वेळानं आणायच्या.
कोण कोण आले ते?
जायचंय काय लगेच?
दीदीन कुठे आहे ती?
आणि त्यांना उठवलंच नाही का तू?
झोपली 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 झोपली
होता व.
अरे देवा.
ती कटाळी येळभर.
झोपते उठवायची होती की हळदी कुंकवास तर.
हा, एकटीच बाहेर आली म्हणलं, एकटीच आणली या.
ही दुपारी झोपली.
ही झोपीत न उठली तशी इकडेच आणली तिला. है नाही?
पोरगी ठेवून जा इथे ती तिथे ठेवून जा.
हा राहत नाही की.
पोरगी गावाला येडा आली.
ते पंढरपुरातच म्हणत होती मग आपल्या घरी चला की.
मागं.
होय राहते ना.
राहते काय पशी? हम्म? आता येऊन पाहुणं झालं तासभर आता.
पाहुण्याला गरम होते. बारीक ते तिथे जर आईश केली तर पाहुणा नाव ठेवते ते म्हणून. आपलं पाहुणा कुठे गेला? आमचं पाहुणा आलं नाही तर अजून. नाही तर.